आज मी आपल्याला कधीच न बनवलेले नेहमीपेक्षा वेगळे मस्त असे खमंग कुरकुरीत आणि त्याहून जास्त चटपटीत भजी बनवून दाखवणार आहे आणि सोबतच कमी तेलातला पौष्टिक व तसेच चटपटीत नाश्ता असे 2 प्रकार बनवणार आहोत. तर सुरुवातीला आपण भजी बनवून घेऊ. तर ही भजी बनवण्यासाठी हे मी उरलेलं इडलीचं पीठ घेतलंय. तुम्ही याऐवजी तांदळाला भिजवून वाटून वापरलात तरीही काही हरकत नाही. आता आपल्याला यात टाकायचं आहे चण्याची डाळ. इथं मी हे 2 चमचे डाळीला अर्धा तास गरम पाण्यात भिजवून घेतलंय. तुम्हाला वापरायचं नसेल तर नाही वापरलात तरी चालेल. आता बारीक चिरलेली 3 हिरव्या मिरच्या टाकू. तसं मिरचीचं प्रमाण तुम्ही तिखट कसं खाता त्या हिशोबाने वापरा. मग नंतर यात कांदा टाकू. कांदा मात्र थोडं जास्त प्रमाणात घ्या. मी 2 मध्यम आकाराच्या कांद्याला थोडंसं मोटाड कापून वापरले. आता चिरलेले 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं व तसेच बारीक चिरलेला 1 इंच आलं आणि अर्धा चमचा जिरं टाकून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकूया. तर इथं मी या इडली पिठात अगोदरच मीठ वापरलं होतं, त्यामुळे मी यात काही मीठ टाकणार नाही. तुम्हाला थोडं जास्तीचं मीठ लागत असेल तर थोडंसं वापरू शकता. तर आता आपण दुसरीकडे गॅसवर कढई ठेवून त्यात तेल टाकू आणि गॅसची फ्लेम मंद ठेवून तेल गरम होण्यासाठी सोडून देऊ आणि इडली पिठात टाकलेल्या जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊया. जर तुम्हाला याच्यात इतर कोणत्या भाज्या वापरायच्या असतील तर म्हणजे की गाजर, शिमला तेही वापरू शकता. तर इथं आपलं हे भजीचं मिश्रण बनवून तयार आहे. आता आपण भजी बनवायला घेऊ. तर त्यासाठी अगोदर असं गोळा टाकून बघायचा. मग तो तेलावर तरंगायला लागला की लहान मोठे हवे त्या आकारात एक एक भजी तेलात सोडून घ्यायचे. पण लक्षात असू द्या की एकदाच जास्त प्रमाणात भजी तेलात सोडू नका, थोडे थोडे तळून घ्यायचे आहे. आणि हो, बेसन भजीच्या तुलनेत याला तळायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मंद आचेवर खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्या. तर ही भजी बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुसीत बनतात, त्यामुळे हे खायला एक नंबर चवीचे आणि चटपटीत लागतात. तर तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की भजी छान फ्राय झाले आहे. आता आपण यांना काढून घेऊ. याच पद्धतीने तुम्ही हवे तितके भजी बनवून कोणत्याही चटणीशिवाय खाल्लात तरीही खायला मस्त खमंग लागतात. जर चटणीबरोबर खाल्लात तर मग काही विचारायलाच नको, फारच चविष्ट लागतील. तर चला मग आता आपण दुसरा कमी तेलातला नाश्ता बनवून घेऊ. सर्वात अगोदर आपण एका भांड्यात रफली चिरलेली 1 वाटी मेथी घेऊ. इथं तुम्ही मेथीचं प्रमाण कमी किंवा जास्त नाहीतर मेथीसोबत पालक पण घेऊ शकता. तर मेथीच्या नंतर मी अर्धा लहान चमचा धने पावडर, अर्धा लहान चमचा जिरं पावडर, तसेच 2 चिमूट हिंग व अर्धा चमचा साखर, चिमूटभर हळद आणि शेवटी थोडंसं मीठ टाकलं आहे. आता खलबत्त्यात 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकूया. मिरचीचं प्रमाण तुम्ही तिखट कसं खाता त्या हिशोबाने घ्या. आणि सोबत अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा लहान चमचा ओवा आणि थोडं मीठ टाकून ठेच्यासारखं वाटून घ्यायचं. आणि हो, आपण मेथीसोबत पण मीठ टाकलंय, त्यामुळे इथे हिशोबानेच वापरायचं, कारण की हा ठेचा पण त्यातच जाणार आहे.
तर अशी आलं लसण मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर यात टाकूया 2 चमचे दही. दही थोडं आंबट असेल तरी चालेल. आता 1 कप न चाळलेलं गव्हाचं पीठ आणि सोबतच याचा खमंगपणा वाढवण्यासाठी 1/4 कप बेसन. मग नंतर 1 चमचा तूप किंवा तेल तुम्ही काहीही वापरलात तरीही चालेल. आता आपण पाण्याचा अजिबात न वापर करता अगोदर असं मिसळत मिसळत कणिक मळून घ्यायचं आहे. तर जास्त सैलसर न मळता थोडंसं घट्टसर मळून घ्या. आणि हो, शेवटी गरज वाटल्यास म्हणजे की असं जास्त घट्ट बनलं असेल तर 1 ते 2 चमचे पाणी वापरून थोडंसं स्मूथ कणिक बनवून घ्यायचं. आणि असं कणिक बनवल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून जवळपास पेढ्या इतका गोळा घेऊ आणि दोन्ही हाताने हळूवार दाब देत गोळी बनवून घ्यायची आहे. हे पहा, अशाच पद्धतीने गोळे बनवायला घ्या. आणि दुसरीकडे गॅसवर तुमच्याकडे असेल त्या कढईत वाफवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवून द्या. आणि इकडे तुमच्या वाफवायच्या भांड्यात बसेल त्या प्लेटला तेल लावून किंवा अशा चाळणीत गोळे ठेवायचे. आणि पाणी गरम झाल्यानंतर गोळे ठेवलेल्या प्लेटला वाफवायच्या भांड्यात ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि 8 ते 10 मिनिट वाफवून घ्यायचं. 10 मिनिटानंतर आपण चेक करून पाहू की हे वाफले आहेत की नाही. हे पहा, काडी चांगली साफ निघाली आहे, म्हणजे की हे व्यवस्थित वाफले आहेत. मग हवं तर तुम्ही याला असंच कोथिंबीर पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, पण याला मी आणखीन चटपटीत बनवणार आहे. तर त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं आणि जिरं मोहरी तडतडले की अर्धा लहान चमचा तीळ व 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं टाकून थोडंसं चमचा चालवून घेऊ, म्हणजे की अशा प्रकारचा तडका बनवून घ्यायचा. मग नंतर यात वाफलेले गोळे टाकून वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकूया आणि नंतर अर्धा मिनिट परतून घेऊ. तर घरातल्या कमीत कमी साहित्यात व तसेच करायला पण सोपा आणि तितकाच चविष्ट आणि पौष्टिक नाश्ता एकदा नक्की बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन recipe.